संपूर्ण राज्यामध्ये धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा पेटला असताना आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल धनगर धनगर समाज बांधव हे अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण द्यावे व सरकारने तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसह राज्य सरकारविरोधी जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आरक्षण आमच्या हक्काचं का देत नाही, असा कसा देत नाही? येळकोट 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 येळकोट. संविधानाचा अपमान सरकारांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या सरकारांचा, संविधानाचा निषेध, संविधानाचा अपमान करणाऱ्या सरकारचा.
ॲडव्होकेट अचल कोल्हे. मी ॲडव्होकेट अचल कोल्हे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आज कलेक्टर ऑफिसवर निवेदन देण्याकरिता सकल धनगर समाज पूर्ण एकत्र झालेला आहे. धनगर समाजाला गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाज आरक्षणाचा लढा हा चालू आहे. धनगर समाजाची एस टी आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासित केलं होतं धनगर समाजाला की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. आजपर्यंत झुलवत ठेवून आम्हाला आजपर्यंत हे आरक्षण दिलं गेलं नाही. तरी या निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही फक्त एका समाजाचे नाही आहात. आमचे पंढरपूरला काही आंदोलन बांधव बसलेले आहे, त्यांनासुद्धा तिथे जाऊन त्यांचं काय मागणी आहे, त्यांचं काय गरज आहे ते त्वरित निवेदनाद्वारे घेऊन अध्यादेश काढावा की S T R S T अनुसूचित जमातीमध्ये धनगड आणि धनगर हे एकच आहे व त्वरित सर्टिफिकेट देण्यात यावे अनुसूचित जमातीचे.
मी मेघा बोबडे, अहिल्या महिला परिषद माजी अध्यक्ष आहे आणि महिलांच्या विविध संघटना आम्ही अमरावतीमध्ये चालवतो. महिलांच्या माध्यमातून नेहमी सकल धनगर समाज अमरावतीच्या माध्यमातून आम्ही विविध उपोषणे आणि मोर्चे आंदोलने या सगळ्यांमध्ये सहभागी असतो. याच प्रकारचे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आमचं जे हक्काचं आरक्षण आहे धनगरांचं ते आम्हाला मिळता मिळेना, त्यासाठी आमचे अनेक उपोषणं सुरू आहे. आजसुद्धा गेल्या पंधरा दिवसापासून पंढरपूर येथे आमचे सहा बांधव अन्नत्यागाविना उपोषणाला बसले आहे. त्या सर्वांचा महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रभर आमचा ठिकठिकाणाहून जिल्ह्यातून असो, गावातून, शहरातून, विविध तालुक्यातून आमचा संपूर्ण पाठिंबा धनगर समाजाच्या वतीने ठिकठिकाणाहून आम्ही देत देत आहे. आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण फक्त आम्हाला अंमलबजावणी पाहिजे. आमचं हक्काचं धनगरांचं आरक्षण आहेच, पण सरकारने अंमलबजावणी करावी हीच आमची नम्र विनंती आहे.